प्रत्येक मुलाने शाळेत गेल्यानंतर, कॉलेजमध्ये गेल्यावर आपली परीक्षा दररोज रात्री घ्यायची असते, एक दहा मिनिटं तरी, की मी आज कॉलेजमध्ये शाळेमध्ये काय शिकलो, मला काय समजलं नाही, काय समजलं. नंतर आठवड्याच्या शेवटी बघायचं असतं की आठवड्यात जो काही अभ्यास शिकवला गेला तो मी शिकलो का, वाचलं का, बघितलं का. एवढंच परीक्षा स्वतःची घ्यायची असते, एवढाच इंटरव्ह्यू सगळा स्वतःचा घ्यायचा असतो. हा इंटरव्ह्यूची मुलं दर आठवड्याच्या आठवड्याला घेतात, त्यांना परीक्षा देताना भीती राहत नाही. नाही, विलेज लक्ष वेगळं म्हटलं तर प्रिन्सिपल एकच आहे की परीक्षा घेताना आम्ही चुकलो नाही तर परीक्षा देताना आम्हाला चुकायचा प्रॉब्लेम उरत नाही. आणि नशीब काय, प्रारब्ध काय, वृत्राशी काय, कोणी आमची परीक्षा घेऊच शकणार नाही आणि घेतली की आम्ही त्यामध्ये will come out with flying colours. आम्ही अतिशय चांगल्या मार्गाने पास होतो कुठल्याही टेन्शन शिवाय. अर्ध्या तयारीने परीक्षेला जाणं, इंटरव्ह्यूला जाणं म्हणजे स्वतः स्वतःची चुकीची परीक्षा घेणं, स्वतःच्या क्षमतेवर त्रास देणं. आम्ही आमच्यावर पूर्ण प्रयत्न करायला पाहिजे, मग यश कसं द्यायचं हे तो ठरवतो. प्रयत्न करणे आपले काम, यशदाता मंगलधाम. परीक्षेला जाणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मी काय हेच सांगत आलो की साई चरित्राने ही ओवी बाळांना लक्षात ठेवा, प्रयत्न करणे आपले काम, यशदाता मंगलधाम. मंगलधाम म्हणजे चंडिका कुल. मंगल म्हणजे मंगल, मंगलचा आकार मागच्या वेळेस बघितला आहे. आणि धाम म्हणजे घर, नुसतं घर नाही तर कुल, म्हणजे जिथे प्रेमाने उत्पन्न झालेलं घर आहे असं. यशदाता मंगलधाम. हे चंडिका कुल संपूर्ण संपूर्ण काय झालेलं आहे, यश देण्यासाठी बसलेलंच आहे. प्रयत्न करणे आपले काम.